नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. हा पहा पौर्णिमेचा चंद्र दिसला का? पौर्णिमेचा चंद्र कोणाकोणाला दिसतोय सांगा. काळोख झालं की लगेच दिसेल. हे आपली बोरची उंच काठी आहे ना, तिथेच चंद्र आहे. आज पौर्णिमा आहे. श्री दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण चाललेलो आहे नैवेद्य घेऊन. झाडाखाली मी सकाळीच सडा रांगोळी केलेली आहे. आता पूजा करायला चाललेली आहे. हे पहा नैवेद्याचं ताट आहे. काही लोकांनी दुपारीच पूजा केल्या. पौर्णिमा दुपारी होती. दुपारी 2:45, सॉरी 4, 4:45ला पौर्णिमा प्रारंभ झालेली आहे. ब्रुनो आमच्या पुढे, माझ्याही पुढे. सकाळची रांगोळी कशी राहिली? राहिलीच नाही आहे व्यवस्थित. सकाळीच काढून गेले होते सडा रांगोळी. हे आपलं फार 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 जुनं झाड आहे. म्हणजे सोनल छोटी होती ना तेव्हा मी ह्या झाडाखाली झोका बांधायचे आणि इथे विहिरीवर इथेच काम करायचे. ह्या झाडाखाली मी सोनलला झोका बांधायचे. आत्ता तरी तुम्हाला चंद्र दिसला का मित्रांनो? हा चंद्र आणि तुम्हाला सांगते, हे पहा पहा अस्त झालेला आहे हा सूर्य. दोघांचा रामराम झाला. इकडे सूर्य मावळतीला, तिकडे चंद्र उगवला. इकडे सूर्य मावळणार आहे, तिकडे चंद्र उगवला. दोन्ही एकमेकांना दर्शन दिले की म्हणायचं पौर्णिमा प्रारंभ. हे महाशय आता एवढे वरती आलेले आहेत. जे पण डोळे हा माझा व्हिडिओ पाहत आहेत त्या सर्वांनी चंद्र पहा आणि चंद्र ते सर्वांचे कल्याण करो. सर्वांचे चांगले हो, सगळ्यांचं चांगलं. हे बघा ह्या तुरी आल्यात काढायला. थोड्या थोड्या मध्ये अजून कच्च्या आहेत.
इथे आमची विहीर आहे आणि इथे आमच्या पाण्यावरच्या देवता आहेत, त्यांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. पहा सुगरणीचे खोपे कसे शेंड्याला, एकदम एकदम शेंड्याला तिने खोपा केलेला आहे. सगळे खोपे शेंड्यालाच आहेत. चल ब्रुनो इकडे ये. ब्रुनो चल. ब्रुनो काय येत नाहीये. हे पहा, नारळ आधी आणून ठेवलं होतं, आधी आणून ठेवले होते तर नारळ पूर्ण सुकून गेलेला आहे. असा फोडल्यावर नारळ निघाला, एवढा कडक झाला नारळ. आमच्या गावात आज पंगत आहे श्री दत्त जयंती निमित्त.
तुरीची डाळ आहे ना? चण्याची डाळ. खाऊन बघ. अरे पिवळी डाळ आहे का?
तूर आणि चण्यातला फरक.
मित्रांनो, आज शिरा केला आणि नैवेद्य दाखवला. बरेच लोकांनी लोक पारण वगैरे करतात बरं का, पण आपण नाही केलेलं. नवनाथ पारायण, श्री गुरुचरित्र असं लावतायत, तेवढंच राहिलं आपलं लावायचं. म्हणजे बाकीचे इतर सगळं आपण करतोच आहे. काय ना, एक ह्याची भक्ती करा त्याची भक्ती करा, असं करता करता मग कुठल्या तरी एकाच देवाची भक्ती करावी असं मला वाटतं. एकाच देवाची भक्ती करावी, एकाच देवाच्या मागं लागावा, म्हणजे त्या देवाला पण <clears throat> आपली चांगलीच ओळख होते. मग सगळं अर्ध अर्ध होऊन राहून जातं ते. तसं काही नाही आहे, वेळोवेळी ज्या त्या सणाला ज्या त्या देवाला पण मान दिला पाहिजे. पण आपण हे गुरुचरित्र वगैरे कधी लावलंच नाही, आपला योगच नाही आला लावण्याचा. पण येणार नाही अशातला भाग नाही बरं का. आत्ता मग अशी मी नैवेद्य केल्याबरोबर 4 पोळ्या पण लाटून घेतल्या. पण आता भात करणार आहे थोडा मला आणि ब्रुनोला. ब्रुनो चपाती बिलकुल खाणार नाही आणि मीही खाणार नाही, मग मी भात करणार आहे.
आणि भाताबरोबर सकाळी शेपू मेथीच्या भाजीची तयारी केली. अगदी मी डाळ पण भिजायला घातली होती मुगाची, पण ती तशीच मी फ्रीजमध्ये ठेवली. आता आपण उद्या करूया मेथीची भाजी. आणि आत्ता मी शिरोळ्याची सॉरी गोसावळ्याची भाजी करणार आहे. आता त्यात पण ती डाळ टाकू शकते मी. मला गोसावळ्याची भाजी फार आवडते. फक्त वाफेवर, फक्त वाफेवर, एक थेंब पाण्याचा पण टाकायचं नाही. आणि नुसते वाफेवर असं लसूण खोबरं घालायचं, जास्त काही नाही असलं तरी चालेल. फक्त लसूण खोबरं घातलं, कांदा, की भाजी फारच अप्रतिम होते. धुवून टाकते तांदूळ. मित्रांनो, झाली आपली पूजा वगैरे करून झालेली आहे. ऐ ग राजे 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 राजे. आपला बाबू कसा बाहेरच बसला. उंबराच्या तिकडे आम्ही पूजा करण्यासाठी गेलेलो ना, तिकडे नैवेद्य ठेवलेला आणि तिथे जलदेवता पण आहे बाजूला, तिथेही नैवेद्य ठेवलेले, बरेच नैवेद्य ठेवलेत. त्याच्यामुळे इकडची तिकडची कुत्री आलेली असतील. आमच्या ब्रुनोला ठेवतो, आमच्या ब्रुनो चपातीला शिवत नाही, शिरायला पण नाही अजिबात. ते कुत्री खात आहेत. तर बंड आमचं तिथं दरवाज्यातच बसूनच आहे, दरवाजामध्ये एकदम. ते दुसरे पण कुत्रे येतात नैवेद्य घ्यायला आणि हे मागची कुत्री भुंकायला लागली. तर ब्रुनो काय आतमध्ये येत नाही, ब्रुनो तिथंच बसलेला आहे. मुंबई साईडला फार जल्लोषात श्री दत्त जयंती साजरी होते. श्री दत्त जयंतीनिमित्त फार कुठे कुठे जाण्याचा योग येतो. इकडे काही काही कळत नाही आहे, काही म्हणजे काही कळत नाही. आणि धार्मिक माणसं आहेत ग्रामीणमध्ये इकडे. तुम्हाला मी माझं मनोगत तुमच्यापुढे मी व्यक्त करते. धार्मिक माणसं आहेत, माळकरी आणि वारकरी संप्रदाय. पण मी ह्याच्याबद्दल टीका करत नाही आहे, पण जे आहे ते सत्य सांगते. जे बैठकीमध्ये आहे ना, जे बैठकीतली माणसं आहेत, जे बैठकीला जाणारे आहेत, जे उपासना करणारे आहेत, आम्ही कितीतरी वर्ष, बऱ्याच वर्ष, आता मला सांगता येत नाही, बैठकीला होते. नानी आई होत्या, वहिनी आई होत्या, नानास्वारीही होते. तेव्हापासून आमच्या बैठकी आहेत. आमच्याकडे अगदी स्थापनासुद्धा येण्याची म्हणजे जवळजवळ आलीच असती, पण आम्ही इकडे आलो कोरोनामध्ये आणि काही विचारूच नका मग काय झालं आणि काय नाही. मीही प्रयत्न केले, तिथंही नाव दिलेलं व्यासपीठावरती सेवेसाठी. आणि आम्ही बरे दास्य भक्ती आणि दासी होतो तिथे, आजूबाजूला पण आहेत, पण तो परमार्थच वेगळा. बैठकीच्या परमार्थाची सर कशालाच येणार नाही, कशालाच नाही. अहो इकडे वारकरी वगैरे सगळं बघतो. आता मी किती जणांना माझे नंबर आहेत किती जणांकडे, की काही असेल तर मला सांगत जा. आणि मला इथे सोबत पण नाही आहे कोणी, काही येतात येतात मध्येच बंद करतात येणारे पण. असं ज्याची खूप युगायुगाची पुण्याई लागते ह्या परमार्थ करायला, एका जन्मामध्ये साध्यच नाही आहे. तर आपण काय दुसऱ्याला दोष देणार? आपण अशा ठिकाणी येऊन पडलोत की आपण काही आपलं जरा जाणं येण्यामध्ये जरा फरक पडतो.
बाबू झाला तुझा? राहिले? मोबाईलला करतो, मोबाईलची पा घेतो. माझा जीवलग आहे, याच्याशिवाय माझं कोणी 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 नाही. तर मित्रांनो, बैठकीची सर कशालाच येत नाही, कारण का ज्याच्या मस्तकी, ज्याच्या भाळी बैठकीचा टिळा लावलेला आहे, एकमेकाजवळ नत मस्तक होतात, हात जोडतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, बैठकीचं कुठेही कार्यक्रम असू द्या, कुठेही सेवा असू द्या, कोणाच्या घरी स्थापना येऊ द्या, गणेश पूजा असू द्या, काही बैठकीची दसरी दत्त जयंती पूजा असू द्या, नवीन कोणी कोणाकडे जाणार आहे तर काही असू द्या, म्हणजे काही बैठकीचा कार्यक्रम असेल ना, एकमेकांना सांगितल्याशिवाय राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. आणि जर माहिती नसेल ना तरी पण बायका काय म्हणतात, एखाद्याच्या लक्षात नसेल तर अरे हा इकडे इकडे असा असा कार्यक्रम आहे, पण मी ॲड्रेसच विसरली गं, म्हणजे काहीतरी नाव सांगितलं गावाचं, पण आहे तिकडे. मग ते गाव कसं शोधायचं? बरोबर रस्त्याला लागा तुम्ही, रांगोळी त्या घरापर्यंत आपल्याला घेऊन जाते. उदाहरणार्थ मतेवाडीमध्ये पूजा आहे, म्हणजे माझ्या गावचं सांगते समजा, मतेवाडीमध्ये पूजा आहे, पण कोणाच्यात आहे ते माहिती नाही, पण आपल्याला मतेवाडीत जाऊया. फक्त आपण मतेवाडीमध्ये गेलो ना तर ते आपल्याला रांगोळ्या घेऊन जातात. ज्याच्या घरी पूजा आहे त्यांच्या घरी आपल्याला रांगोळी घेऊन जाते. किती लांब लांब रांगोळ्या काढतात गेटवर, गावाच्या वेशीजवळ, तिथून असं समजायचं हां यांच्या घरी पूजा आहे. आणि माणसं पण एवढं पुण्यवान, खरंच बैठकीची माणसं फार, जेवढी समज आणि शिस्त आणि समजदारपणा हा फक्त बैठकीला बसल्यानेच येतो बरं का. खूप खूप मी म्हणते असं पण इथे पण ह्या वारकऱ्यांना पण थोडं एवढं असं असले ना तर मलाही बरं वाटेल. मग मी जाते सगळे त्यांच्यामध्ये, पण होत नाही आहे जास्त जाणं. शेतातली लांबची वस्ती आहे, मी एकटीच इकडे राहते. बिबट्याचा सुळसुळाट, डोक्याच्या वरती वरती ज्वारी गेली, त्यातनं मधनं रस्ता आमच्या इकडे मेन रोडला काही दिसत नाही आहे आणि त्याच्यामुळं जाणं कमी झालं आहे. पण असं काय आज बघा नवनाथाची समाप्ती आहे आणि एवढं आमच्या गावामध्ये कार्यक्रम पण मला माहीत नाही का, माझ्याकडे कोणाचा नंबर नाही आहे का, सांगतच नाही. पुण्य वाटायलाच नको त्यांना. काय काय वाढल्याने वाढतं, दिल्याने देतं. आता समजा मला जर कोणी सांगितलं असतं की बाबा सकाळी फोन करूनसुद्धा लोकं सांगत नाही की बाबा नवनाथाची जयंती आहे, बरं आम्ही संध्याकाळी आम्हाला ऐकायला नाही जमलं, शेवटच्या दिवशी तर शेवटचा अध्याय ऐकायला गेलो असतो की आज. आणि ते आम्ही जर मी नवनाथाचा ग्रंथ मी ऐकायला शेवटच्या दिवशी मी गेली असती तर ज्यांनी मला सांगितलं ना त्याची पुण्य वाढली असती की नाही. पण हे त्यांच्या डोक्यातच बसत नाही, लोकांना सांगायलाच नको, काय माहिती काय वाटतं त्यांना, वाटतं काय सांगायला नको कोणाला, काय गपचूप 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 काय करावे ते तरी कळायला पाहिजे ना.
येते आहे काय म्हणतात ना, येते आहे कर्माचा प्रसंग.
परमार्थच नाही त्याच्याशिवाय.
आमचे हे सुद्धा म्हणतात बैठकीसारखा परमार्थ नाही आहे. कितीही माळकऱ्यांमध्ये जा, कितीही टाळकुटा, रोज रोज जा, अजिबात नाही. बैठकीला स्वामी समर्थ सांगतात त्यांच्या आज्ञेचं पालन झालंच म्हणजे झालं, होतच आहे. कारण का
स्थापना घेतली तरी किती बी माणसं आहेत, फक्त नुसतं शेव चिवड्यावर खर्च आहे का?
हां एक रुपये खर्च खरंच ह्यांना खर्च नाही बैठकीवाल्याला.
एक रुपया सुद्धा खर्च नाही.
स्थापना जरी घेत ते म्हणतात तू किती पण गरीब असू दे, फक्त स्थापना घ्यायला बघा काय त्याच्याकडे भरभराटी येते. नुसतं एवढूसा जरा शेव चिवडा दिला ना तर तेवढ्यावर माणूस जाते आणि माणूस घरी जाऊन जेवतात. जेवणचा विषयच नाही की आम्हाला जेवायला नाही, आम्हाला पाणी नाही, घाण अजिबात नाही. एकदा मी तुम्हाला प्रसंग सांगते एका माऊलीचे, समजा काय असेल 10 रुपये असतील, आमच्या जवळ डोळ्यापुढचा प्रश्न आहे. आणि गाववाले होते तिथले, त्याचे पैसे समोरच्या व्यक्तीकडे होते आणि ते बैठकीला होते. तर तो माणूस पळून गेला, पैसे घेताना माणूस पळून गेला आणि त्याच्या घरच्या बैठकीला येतात. पण ज्या गाववाला असूनसुद्धा तो म्हणाला जाऊन द्या, तो गेला, सत्य कुत्रं फडफडलं. तो म्हणाला तो त्याच्याकडे माझे पैसे होते ना ताई, तो गेला, मग जाऊ द्या, नशिबात असेल तर आल्या तर परत भेटेल. एवढं बोलून हात जोडून त्यांनाही कार्यक्रमाला बोलवतात, हेही जातात. बघा किती मोठा परमार्थ मालकाने, त्या विश्वाच्या मालकाने किती लोकांना शांत केलंय. आणि तेच जर इथले असते ना, भले तो माळकरी असो ना तर कोणी असो, म्हणले असते ए माझे पैसे तुझ्या घरचा गेलाय, बुडवलाय, असं कर तसं कर, मला दिलेच पाहिजे, कापीन जोडीन मारीन, काय पण असू दे.
बस तिथं.
खरंच मला पण असे तळमळ वाटते ना की इथे पण आहे बैठक आहे बरं का, इकडे नान्नजलाच्या पुढे आहे. मी नक्कीच ते जाण्याचा प्रयत्न करेन आणि शोध पण काढेल बैठकीचा. मला पण ते त्याच्याशिवाय खरं नाही हो, आपण जे करतो तेच आधी जे करतो तेच केलं पाहिजे. सगळे आमच्या सगळ्यांना वेगवेगळे उपासनेचे साहित्य सगळं अगदी व्यवस्थित होय. पण आता मला आज इतका हे वाटतं ना, अरे समोरच्याला आपण सांगून पण लोक आपल्याला सांगत नाही. अहो कुठे शेजारी पाजारी कीर्तन असेल आणि आपल्याला माहीत नसेल ना, ते पण आपल्याला कळत नाही आहे. काय उपयोग आहे मग नंबर घेण्याचा आणि फोन करण्याचा. चला तर मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि स्किप न करता व्हिडिओ पहा. तुम्हा सर्वांना मी व माझ्या परिवारातर्फे तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला श्री दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी मीराताई इथेच तुमची रजा घेते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.